इचलकरंजी शहरात भटक्या कुत्र्यांच्या वाढत्या त्रासाला आळा बसावा आणि सार्वजनिक आरोग्याच्या दृष्टीने स्वच्छता राखली जावी यासाठी इचलकरंजी महानगरपालिकेने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. आयुक्त पल्लवी पाटील यांच्या आदेशानुसार शहरातील शासकीय जागेत हातगाडी लावून उघड्यावर मांसाहारी पदार्थांची विक्री बंदी करण्यात आली आहे. या निर्णयाची अंमलबजावणी अतिक्रमण विभागामार्फत सुरू करण्यात आली असून शनिवारी शहरातील चिकन 65, बिर्याणी, तंदुरी चिकन, नॉनव्हेज चायनीज, अंडा ऑमलेट आणि इतर मांसाहारी पदार्थ विकणारे बहुतांश गाडे बंद होते. शहरात अनेक भागात भटक्या कुत्र्यांनी नागरिकांना त्रस्त केले असून लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत अनेक जण जखमी झाले आहेत. काही दुर्दैवी घटना प्राणघातक ठरल्या असून त्यामुळे नागरिकात भीतीचे वातावरण आहे. प्रशासनाने यासाठी कारणीभूत ठरलेल्या उघड्यावर होणाऱ्या मांस विक्रीवर लक्ष केंद्रित करत उर्वरित अन्न व कचरा फेकल्यामुळे कुत्र्यांना या भागात खाद्य सहज मिळत असल्याचं स्पष्ट केलं आहे. खाद्य न मिळाल्यास ही कुत्री आक्रमक होत असून त्यामुळेच विक्रेत्यांवर कारवाईची गरज निर्माण झाली. अतिक्रमण विभागाचे प्रमुख सुभाष आवळे यांनी स्पष्ट इशारा दिला आहे की कोणीही रस्त्यावर मांसाहारी पदार्थांची विक्री करू नये, अन्यथा संबंधित गाड्या त्वरित जप्त करण्यात येतील. शहराच्या स्वच्छता व सुरक्षिततेसाठी पालिकेचे हे पाऊल महत्त्वाचे ठरले असून नागरिकांनी या निर्णयाला सहकार्य करण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे.